शाळेला सगळं गल्लीतले पोरं पतंग उडू राहिले. पप्पाने मलाच का बरं घेऊन नाही दिली पतंग? आता पप्पाकडून पैसे घेतो आणि पतंग आणायला जातो.
आज मकर संक्रांत आहे. आरव कुठं गेला काय माहिती, पोराय मागं गेला काय माहिती. पतंगी पाहिला, त्याला पतंग पतंग आणून द्यायला पाहिजे होती, पण त्याला उडवता येत नाही. दररोज पतंगी घेऊन येतो, फाडून टाकतो, त्याला उडवताच येत नाही पतंग. त्याला शिकून द्यावा लागल आधी.
पप्पा पप्पा चला ना पतंग आणायला.
तू कुठे गेला होता सकाळचा?
मी तिकडे गेलो होतो पतंग पाहायला.
पतंग पाहिला पोरांबरोबर?
हम्म.
कसे उडवते बघितले का तू पतंग?
हो.
तुला जमल ना पतंग उडवायचं?
हा, आता जमल.
आतापर्यंत किती पतंगी आणले तुम्हाला सांग?
दायक.
हां, तुला उडवताच येत नाही पतंगी, सगळं फाडून टाकीतो तू.
अ बापा घ्या ना हो, आज मकर संक्रांत आहे ना.
मी तुला पतंग आणून देतो, हां, पण फाडायची नाही, व्यवस्थित उडवायची आपल्या आपल्या घरावरती. हां,
हा, पण तारे आहे ना.
तारीचं नाही, तारीच्या बाजूला नाही उडवायची फक्त, नाही तर शाळेच्या ग्राउंडवर जाय ना तू.
नाही हो, तिकडे हवा नाही राहत, तशी गच्चीवर एकदम हवा राहते.
नाही ना, तुला अजून आहे ना उडवता येत नाही. तिथं कसं ग्राउंडवर ते मोठं ग्राउंड आहे, थोडं पळावं लागतं त्याला, ढील द्यावं लागतं दोरला.
ढील नाही खिची द्यावं लागत, कटायला आलं का ढील द्यायची.
हा ना, मग ग्राउंडमध्ये ना जास्त मोठी जागा राहते, आपण ग्राउंडवर जाऊ हा उडवायला.
नाही, गच्चीवर उडवायची.
बरं ठीक आहे, चल. आता पैसे आहे का पाहतो माझ्याकडं. हाय, चल.
मांजा बी घ्यायचं बर का.
मांजा पण घ्यायचा का?
हा.
बरं चल मग आपण घेऊन येऊ. हा चला, आता गाडी पुसून झाली आहे, पायी पायी जाऊ बघ आपण, पप्पूच्या इथं जाऊ आपण.
चला.
हा, पप्पूचं दुकान काय जवळच आहे की नाही?
हो.
हा चल मग.
चला मग.
आरो किती भारी पतंगी पाय ना.
हा. मग
अरे किती गर्दी पतंगी घ्यायला.
मग मकर संक्रांत आहे ना, त्याच्यामुळं.
ह्याला खत. हा चला, आपलं पप्पूचं दुकान आहे तिथं आपण पतंग घेऊ. हा
हा.
अरे कोणती पतंग घ्यायची?
मला
हा, याने आतापर्यंत आहे ना 50 पतंगी घेतल्या, पण त्याला उडवताच येत नाही, त्या फाडून टाकेतो. आज लय चाललंय चांगली पतंग घ्यायची. कोणती घ्यायची आरो पाय आता.
मला ही घ्यायची.
आरो आतापर्यंत तू 50 पतंगी घेतल्या, सगळं फाडून टाकल्या. हा, आता व्यवस्थित उडवशील ना पतंग?
हा, उडवील.
हा या कोणती घ्यायची?
ही वाली घ्यायची. ही.
हा, ही कितीला आहे?
दोन घ्यायची.
दोन घ्यायच्या का?
दोन. हा.
या दोन द्या.
आणि दोरा घ्यायचा का? मांजा दोरा.
मांज्या.
मांज्याची एक रिंग द्या बरं.
30 वाला देऊ का?
हा द्या, 30 वाला द्या.
50 वाला घ्यायचा.
काला 50 वाला?
नाही घ्यायचा.
घरी आहे ना तो.
नाही, 50 वाला घ्यायचाच.
बरं हो, नका नका, एवढं माग नका देऊ त्याला, अजून यांना उडवताच येत नाही.
70 वाला देऊ का मग? 70 वाला.
हा चालेल ना?
नाही.
बरं द्या चला. ही कितीची शर्ट?
5 रुपयाला एक.
5 रुपयाला एक आहे. या दोन.
अजून कोणची देऊ?
अजून कोणती घ्यायची? दोन पाच झाले ना?
कागदी.
ही देऊ का अशी?
हा दोन.
दे रे उसको पतंग दे परत छोड रे.
कागदाच्या दोन द्यावर. मंगळसूत्र आहे ना, ज्याला बांधता येईल ना त्याच्याकडून बांधून घे बरं का.
मला येतो.
येतं ना? दरे या दोन आणि या दोन, चार. हा
नाही ना,
दोन मध्ये होईल का?
मा होऊन जाईल ना.
अरे दोनच. अरे याचा बाप्पाने अख्ख्या घ्यायला पाहिजे.
ही किती भारी भारी आहे ना रे आरो.
हा
हा किती मोठमोठे आहे ना.
मोठी दे ना घेऊन.
त्याला नाही, अजून लहान आहे, त्याला उडवता येत नाही ना.
आज सुट्टी काय?
काय डेरेमॉनची का?
डोरेमॉनची नाही आहे ती.
मग हे चिमणीचं चित्र आहे ना याच्यावर.
चांगलं देऊ राहिले तुला.
भारी आहे ना ही पण.
मग भारी, पण तिला ताव आहे का नाही पाहून दे मला.
ताव तुला कळतो का?
ताव.
<laughs>
ए लाव का 50 कोणाला चांगले त्याला बाई वो छोटे
चालेल ना महागाचा दोरा. आणि शाळेवर जाय बघ का ग्राउंडवर उडवायला पतंग.
हा जातो ग्राउंड.
हा घरावरती आपले तार आहे, तिथं नाही उडवायचं, ग्राउंडवर जायचं.
हा तारी पैसे नाही बरं.
हा हा ना, घरावर डायरेक्ट असे तार आहे.
तारीपाशी नाही उडवायची.
हा
तारीमध्ये नाही उडवायची, घरी आपल्या त्या हायस्कूलच्या ग्राउंड मध्ये उडव मस्त.
हा
पप्पा असं वाटतं सगळंच घेऊन घ्यावं.
हा सगळं काय मित्राचंच दुकान आहे, सगळं नेला तो काहीच म्हणणार नाही आपल्याला. पण तेवढं उडायचं तर शिकतो आधी पतंग. हा अबे आरो किती बार विमान आहे पाय, येईल का उडवता?
हा येईल ना मला.
आता ये शिकला का मग आपण हे घ्यायला येऊ. हा भारी आहे ना.
पप्पा माझ्या कधी येईल आपला 50 रुपयावाला?
थांब ना, देव राहिले तिथं गर्दी आहे ना मुलांची, देतील. थांब आता 2 मिनिटं.
पप्पा यो घ्यायचं.
हा देव राहिले, थांब ना. किती भारी आहे ना ही रिंग. ती मागं घेतली होती ती कुठे आहे रे आरो? ती मागच्या वेळेस घेतली होती पप्पा कोणती कुठे?
एक दो पतंग फटकन निकाल.
चक्री ती आता दिसणार नाही.
हा नाही नाही, घरी घेतली होती ना तू पप्पाकडून,
हा पण ती तुटून गेली.
तुटून गेली का? बरं थांब, मग नवी घेऊ आपण. हा
ती आपण ना 2022 मधून गेली होती.
2022 मध्ये घेतली होती. <laughs> चांगली टिकवली 3 वर्षामध्ये.
आरव किती भारी भारी पतंग आहे ना,
हा, मला 2025 ची पतंग घ्यायची.
तर घेतले ना आपण या चार.
नाही घ्यायची.
हे बाय 2025 ची पतंग,
ती द्राक्षाची, द्राक्षाची, ती द्राक्षाची.
2025 ची आहे ना ही पतंग, भारी आहे.
हा, ती 2025 ची.
2025 ची
वाव, 5 झाल्या.
भारी आहे ना. 5 झाले का? उडवता येईल ना पण तुला?
हा, येईन उडवत.
हे नीट जर हे नाही तर फाटेल इथून. हा व्यवस्थित धरायची.
कधी येतो?
थांब ना, देतील ना. घरी काय तुला का मग किती भारी पाहिजे ना.
ते भारी भारी चक्रे आहे. आसरी पाहिजे का? आसरी आपा आसरी.
लाकडाची आहे ती असली ती लाख पतंगी याच्या आहे का?
आ
आयला चांगलं यातलं. एवढं उडवशील का? अरे वा भारी रे.
पेच लावतो, पेच काटून राखी त्या.
हा ना, तुला येईल का पेज लावता येईल? तुला पेज लावता येईल का? पतंग काढता येईल का?
मंगीन पक्का मांजा पाहिजे फक्त.
नाही, पक्का मांजा पाहिजे. हा, आणि पोलिसांनी पकडले हा कच्च्याच दोऱ्याने उडवायची पतंग.
नाही.
नाही नाही,
कधी येईल 50 वाली चक्री?
थांब ना, ते पप्पू दादा शोधू राहिले, थांब ना दोन. डिझाईन लय भारी भारी आहे ना. अरे
मग
हे 60 रुपयाची एक आहे,
60 रुपयाची एक नाही आहे, पॅकेट आहे ते.
60 रुपयाला पॅकेट आहे.
आणि ही पण 60 रुपयाला पॅकेट आहे असं.
इकडे या बाजूले. हे ना मस्त कलर वाटते आहे ना, 4 कलरचे.
अहो पप्पा, त्याला टेपने चिपकवत नाही, त्याला ग्लू लावता आणि त्याच्यावर वेगळे वेगळे कलर लावता.
हे बाई इथं फाटली पाहिजे, हे फाटेल उडत नाही ना अशी?
उडती मग
उडते का फाटेल असले तरी?
टेप लावलं का लगेच उडते.
हा ना, आकाशात गेल्यावर एकदम बारीक दिसेल ती.
हा, ही पण तशी एवढी एवढी बुटुकली दिसत.
हा, किती वाजेपर्यंत उडवशील तू पतंग?
5 वाजेपर्यंतच फक्त.
5 वाजेपर्यंत ना?
काय लागत त्याला? आलं बाय, आलं का?
उडे तो.
पटक्यात पाय बरं का.
बाई कोणती आहे आमची चक्री कोणती? हे बरं का, चालेल ना? कसं गुंडाळतं पाहिलं ना?
मग मशीन ते
हा हा, कलर हिरवा आहे बरं का,
चालू.
चालेल ना? बस एवढा दोरा.
बस
पतंग कुठे आहे आपले? तर पतंग आण ना इकडं.
पतंगी आणि तो
त्यांनी 50 पतंगी नेले असेल आतापर्यंत, त्याला उडवताच येत नाही. सकाळचा लय मागं लागला माझ्या.
आरव तिकडंच हरवला काय? आरव आणि इकडे चाल. त्यांच्या कधी किती झाले विचार त्यांना.
किती झाले?
बोल बाई, किती वर?
चार पतंगी पाच पाच वाले.
त्याचे 50.
चारच का या?
70. 5 आहे. 75.
75 रुपये झाले आरव. ऐक तुझ्या पैसे.
द्या ना मग. नाहीये.
मग कशाला आला तू? अजून एक पतंग आण म्हणजे 80 रुपये होतील. पाच वाले एक पतंग द्यावा ना. दर भाई.
पाच वाले 2025 ची आहे. पाच वाली ही वाली.
इसमें कांच वाली छोटी देख वाला उसमें आई तो आओ देखो आए देख ही भाई लहान आहे पाहिजे थोडी. 120 रुपयाला ही.
हो यार,
इकडे उभं राहा ना.
धरा.
अरे ते गॅस चालू राहिले.
झाले ना आता?
भैया मशीन पकड.
आरव आता एवढा
20 रुपयाला.
हा बाय.
ये इसके पैसे लिया क्या 300?
झालं आता निघायचं का आता?
हा चला.
चला मग, चला मग. आरव तुम्हाला लय खर्चात पाडलं बरं का आज. हा
वर्षात काय हो बाप्पा, वर्षातून एकदाच येते मकर संक्रांत, सारखे सारखे थोडी येते.
अरे तो बरोबर आहे, पण मग तू जवळजवळ 50 पतंगी फाडून टाकल्या, तुला उडवता येत नाही. आता घरी चाल, आपण जेवण करू बरं का, मग आपण ग्राउंडवर उडवायला जाऊ.
हम्म.
मी तुला उडवायचं शिकवतो पतंग. हा बरं चला आता घरी आपण जेवण करून घेऊ.
हम्म.
हा चला.
चला.